राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हातकणंगले तालुका बांधकाम कामगार संघटनेमार्फत सुरक्षा किटचे वाटप. हातकणंगले बांधकाम कामगारांच्या सुरक्षिततेसाठी महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी महामंडळामार्फत मिळणार सुरक्षा संच हातकणंगले तालुका बांधकाम कामगार संघटनेमार्फत वाटप करण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष सागर कांबळे यांच्या पुढाकाराने आणि सहकार्याने सुमारे 50 ते 60 बांधकाम कामगारांना सुरक्षा किट देण्यात आले. सुरक्षा किटमध्ये हेल्मेट, सुरक्षा पट्टा, शूज आदी संरक्षणात्मक साहित्याचा समावेश असून त्याचा प्रत्यक्ष उपयोग बांधकामस्थळी काम करताना होणार असल्याने कामगारांमध्ये समाधानाची भावना दिसून आली. कामगार किट मिळाल्यानंतर अनेकांनी आपली सुरक्षा ही कामाचा पहिला नियम असल्याचे सांगत आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमावेळी संघटनेचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येनं बांधकाम कामगार उपस्थित होते. अध्यक्ष सागर कांबळे यांनी बांधकाम कामगारांच्या हक्कासाठी आणि कल्याण यासाठी संघटना सातत्यानं कार्यरत राहील असे सांगत कामगारांना सुरक्षिततेचे महत्त्व पटवून दिले.